युवराज तांबोले, माननीय श्री जनार्दन मोकल, माननीय श्री तुळशीराम मोकल, माननीय श्री धनाजी मोकल, माननीय श्री श्याम गोविंद मोकल. सर्व पाहुणे शुभेच्छा देत आहेत फायनल साठी. आणि अरुण पाटणी संघाच्या प्रांगणात मुंडानीचा हा 2 नंबरची जर्सी परिधान करून खेळाडू
साईराज तांडेल आणि 7 नंबरची जर्सी परिधान करून मुंडानी संघाचा वरून डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात. कोणत्याही गुणाची नाही परत परिधान करून प्रत्युत्तर साईराज तांडेल, एक उत्कृष्ट असा पाटणी संघाचा रायडर, एक रावळपिंडी एक्सप्रेस म्हणावे लागेल. बघा म्हटलं रावळपिंडी एक्सप्रेस साईराज तांडेल. एकदा प्रत्युत्तर नाही. जतीन घासे 2 नंबरची जर्सी परिधान करून चालकरित्या एक पॉइंट मारलेला आहे. पाटणी संघाचा एक उगवता तारा म्हणावा लागेल. पाटणी संघ म्हणला तर साईराज तांडेल रावळपिंडी एक्सप्रेस 2 गुणांची 20 होतील 10 एंट्र्या मारल्या तर. प्रत्युत्तर 7 नंबरची जर्सी परिधान करून मुंडानी संघाचा रंग तर होणार. वार रोखलाय प्रेषित तांडेल, प्रेषित बोरकर सॉरी.
प्रत्युत्तर 2 नंबरची जर्सी परिधान करून. मात्र चलकरित्या कुणाची कमाई करतोय. पुन्हा एकदा एक पाटणी संघाचा रावळपिंडी एक्सप्रेस साईराज तांडेल. म्हटल्याप्रमाणे किती? 1 2 3 4 5 200 नाही. संतोष नाईक 90 28 28 37 96 त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि प्रत्युत्तर प्रेषित बोरकर. मला असं वाटतं एक कठीण काम आहे प्रेषित बोरकरसाठी हे. एक माझा अनुभव बोलतोय. बाद एक नंबरचा खेळाडू. 2+2. काहीतरी पॉइंट मारा, प्रेक्षकांना मजा येईल. रात्रीचे किती वाजलेत? तुला विनंती असेल जरा दुसऱ्या खेळाडूंना जरा चान्स दे, सामना जरा बघायला मजा येईल. 20 आणि 3 म्हणजे 17 गुणांची आता आघाडी आहे सध्या तरी. एक गुणाची कमाई. संध्याकाळी 8 वाजल्यापासून असे पंचांचे काम पाहतात. मात्र आता किती गुणांची कमाई करतो? 1 2 3 4 5 6 7 8 9. प्रत्युत्तर साईराज तांडेल, एक रावलपिंडी एक्सप्रेस पाटणी संघाकडून, पण थांबतोय. साईराज म्हटल्यानंतर एक दुरंतो एक्सप्रेस म्हणावे लागेल. कमी करून मुंडानी संघाचा
मार नाही ते मार.
मात्र उत्कृष्ट असं साईराज वरून आहे तो पाटणी संघाचा अरुण. पाटणी संघाकडून वरुण, अरुण आणि वरुण काय कॉम्बिनेशन आहे. पण तो आला खालून.
प्रत्युत्तर 7 नंबरची जर्सी परिधान करून मुंढाणी संघाचा डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या करून डाव्या कोपऱ्यात, पण रिकामे एक्सप्रेस साईराज तांडेल. मात्र कोणताही मात्र साईराजला रोखणं तेवढं मुश्किल. मी आता या असोसिएशन मध्ये भरपूर असे खेळाडू पाहिले, पण साईराज सारखा खेळाडू पाहिला नाही. हात उतरला तरी बोलते मी पॉइंट मारीनच, अशी साईराजची आता मात्र बाद होते. पुन्हा पुन्हा मात्र आता प्रेषित बोरकरचा वारू रोखण्यात यशस्वी होतात काय बघूया. 9 नंबरची जर्सी परिधान करून अरुण पाटणी संघाकडून रिकाम्या हाताने परततो. जरा खेळाडूंना जरा प्रोत्साहन द्या जरा. 25 ग्रुप ग्रामपंचायत आमटेमचे, सॉरी, रवींद्र तांबोली, 2 रवींद्र आहेत आमच्या या ग्रामपंचायत मध्ये, जरा मिस्टेक होतो. आपण येथे मंचावर यायचं आहे. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आमच्या अमर स्पोर्ट्स क्लब ओली तर्फे आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी माननीय श्री मार साईराज तांडेल. 2 नंबरची जर्सी परिधान करून पुन्हा एकदा साईराज तांडेल काहीतरी येते त्यांना, मात्र बाद होतोय 2 नंबरची जर्सी. अरे सोडा. आम्हा सर्वांचे असे लाडके माननीय श्री सचिनभाई तांबोली यांच्या हस्ते यथोचित मान सन्मान होत आहे. त्यांना एक मायेची शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. मान सन्मान होत आहे तो माननीय श्री रवींद्र तांबोली साहेब, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आमटेम. स्वागत करतो. तरी 7 नंबरची जर्सी परिधान करून उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात मात्र आणि प्रत्युत्तर साईराज तांडेल. तुम्ही दमता की नाही? सारखे सारखे पॉइंट मारता. 18 नंबरची जर्सी परिधान करून साईराज तांडेल, साईराज तांडेल, प्रेषित बोरकर. दोघांनीच एवढे पॉइंट मारले की समोरच्या असेल तर आपल्याला 2-3 असे पॉइंट मारायला लागतील. प्रत्युत्तर 7 नंबरची जर्सी परिधान करून मात्र कोणत्याही प्रकारची रिस्क न घेता साईराज उभा आहे. साईराज बोलते, कीप your silence, आम्ही आहोत ना. पाटणी संघाचा पकिया. तसेच आमचे सहकारी मित्र चंद्रकांत काका सामन्यामध्ये व्यस्त आहेत. सकाळी फशीपला जायचे तरी पण चंद्रकांत काका आपण झोपणार नाही. सामना संपस. आतापर्यंत 31 गुण होतात ते पाटणी संघाचे आणि 9 गुण होतात ते मुंडानी संघाचे. मात्र पुन्हा एकदा बाद होतोय. प्रत्युत्तर प्रेषित बोरकर 32 गुणांची कमाई करतोय तो मुंडानी संघ. 2 मात्र चलाकरित्या पॉइंट मारलाय. 10 गुण होतात आणि 32 गुण होतात ते साईराज तांडेल. असू द्या, चांगली प्रगती होती आज. प्रज्योत नागटे, उगाच काहीतरी आर्ग्युमेंट नको करू तुम्ही. कालही संघाची चांगली प्रगती आहे. अरुण पाटणी संघाचा एक आधारस्तंभच असं म्हणावं लागेल साईराज तांडेल. मी आहे, तुम्ही काय घाबरू नका, कशाला टेन्शन घेता. मी मात्र वरून 7 नंबरची जशी परिधान करून वरून आता नक्कीच बोलतो मी जाईन तुमच्या खालून. आणि मात्र 3 गुणांची कमाई करतो. सुपर रेड होतोय तुम्हाला. मात्र 14 गुण आता होतात ते मुंडानी संघाचे, तसेच 33 गुण होतात ते पाटणी संघाचे. बिंदास मार सांगतात साईराजला. तिकडनं पाठीमागून रायडर राहिलेले आहेत प्रेषित बोरकर आणि साईराज तांडेल. काय होतं बघूया. असू द्या, जरा गेम तापवू नका. आतापर्यंत आपल्या इथे खूपच चांगले असे सामने झालेत. शेवटपर्यंत गालबोट नका लावू. मला असं वाटतंय किती गुणांची कमाई करते साईराज.
मुंडानी संघाकडून. मात्र आता साईरथ मला असं वाटते सुपर रेड होईल बहुतेक. आणि सुपर रेड झाली तर मला लय शिवाय देशील तुम्ही. बाद होतोय थोडक्यात. मुंडानी संघाचे दोन रायडर दिसतात, 2 नंबर आणि 7 नंबर. पंचांनी शेवटचे 3 मिनिटं पुकारलेत. मात्र आता या स्पर्धेचा मानकरी बहुतेक अरुण पाटणी संघ झालेला आहे. चंद्रकांत मामा खुशी खुशीने गाजरा खातात. आम्ही जिंकलो आता बोलते, कशाला टेन्शन घ्यायचं. आतापर्यंत पॉइंट होतात ते 21 आणि पाटणी संघाचे 34, म्हणजे आतापर्यंत 13 गुणांची आघाडी आहे. पुन्हा पुन्हा रेड करतोय प्रेषित बोरकर. थांबा, ही पण फायनल आपल्याला पाहिजे. नो रिस्क मध्ये आपल्याला तरी खूपच अशी मेहनत सायरा तांडेलची. 7 नंबर जर्सी परिधान करून रिकामे आता नंबर जर्सी परिधान करून बिंदास घुसला तरी चालेल. बाद होतोय, बरोबर होईल, जरा प्रेक्षकांचं मनोरंजन होईल. आणि उत्कृष्ट असं पंचांचं काम मी ते पाहिलेलं आहे आणि या पंचांच्या कामगिरीमुळे आज हे आपण सामने एक व्यवस्थितरित्या पार पाडतोय. आणि एक सफल असा म्हणजे मॅचेस होतात इथे की कोणत्याही प्रकारचा गाळगोट न होता हे सामने.